आता तुम्ही म्हणाले ते तुम्ही संसार, कलियुग, परत ती बदफैली स्त्री, हा कुठला विषय घेऊन आलाय? मित्रांनो, आपण राजकारणावरती बोलतोय आणि राजकारणामध्ये असे बदफैली नेतेसुद्धा आहेत. अशा बदफैली नेत्यांबद्दल आपल्याला बोलायचं. ते काय करतात? विवाह करतात, एकाबरोबर विवाह करतात आणि त्याच्यानंतर मध्येच विवाहबाह्यसुद्धा संबंध ठेवतात. हां, हाळीला टाळी देण्यासाठी बाळासाहेब कधी टाळी द्यायला कुठे पळत नव्हते उंबरठा ओलांडून त्या मातोश्रीचा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल नक्की काय सांगायचं आहे आणि मला काय लक्षात आणून द्यायचं आहे. उद्धव ठाकरे नक्की कशा प्रकारचे नेते आहेत, ते नेते आहेत की नाही हा एक आधी पहिला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते? वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, या वास्तवाला मी दिलेल्या हाळीला एक टाळी द्या. ती टाळी म्हणजे काय, तर लाईक करा. माझ्या या का हाळीला टाळी द्या, ते म्हणजे काय, सबस्क्राईब करा. मित्रांनो, लक्षात आलं का? माझ्या एका हाळीला एक टाळी द्या म्हणजे माझा व्हिडिओ शेअर करा. आणि एक सर्वात मोठी हाळी आहे, माझी एक हाळी आहे, त्याला एक टाळी कशी द्यायची, तर कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडायचे, म्हणजे आपले विचार पूर्ण होतील. लक्षात आलं का? माझ्या हाळीला टाळी द्या. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, एखादी बदफैली व्यक्ती असते ना, किंवा एखादी बदफैली स्त्री असते, विवाह झाल्यानंतर ज्या प्रकारे ती बदफैलीपणा करते, म्हणजे एक नाही धड भाराभर चिंध्या. मित्रांनो, विवाह झाला, संसार थाटला, असा अगदी 7 फेऱ्या 7 जन्म हे लक्षात ठेवणारी जी स्त्री असते तिला आपण काय म्हणतो? पतिव्रता, तिला आपण प्रतिव्रता म्हणतो. अशी सौभाग्यवती, अशी प्रामाणिक स्त्री हे आता तुम्हाला ह्या कलियुगात अगदी क्वचित दिसेल. आता तुम्ही म्हणाले ते तुम्ही संसार, कलियुग, परत ती बदफैली स्त्री, हा कुठला विषय घेऊन आलाय? मित्रांनो, आपण राजकारणावरती बोलतोय आणि राजकारणामध्ये असे बदफैली नेतेसुद्धा आहेत. अशा बदफैली नेत्यांबद्दल आपल्याला बोलायचं. ते काय करतात? विवाह करतात, एकाबरोबर विवाह करतात आणि त्याच्यानंतर मध्येच विवाहबाह्यसुद्धा संबंध ठेवतात. आणि त्याबरोबर काय, एखाद्याने हाळी दिली की मग त्याला टाळी द्यायला जातात, एखाद्याने हाळी दिली की टाळी द्यायला जातात. असे अनेक नेते आहेत राजकारणामध्ये. त्यामध्ये तुम्हाला एक राजकारणी दिसेल, एक राजकीय नेता दिसेल. तो राजकीय नेता तुम्हाला आताच काही वर्षापासून तुमच्या नजरेत आला असेल. ती व्यक्ती कोण आहे तर खुद्द उद्धव ठाकरे, बदफैली राजकारणी असं म्हणायला हरकत नाही. कारण एखाद्याने जर त्याला हाळी दिली की लगेच तो टाळी द्यायला जातो. मग त्याने अगोदर ज्याच्या केलेली कमिटमेंट असेल, ज्याच्याबरोबर केलेला विवाह असेल, मित्रांनो लक्षात घ्या, कारण विवाह हा शब्द त्यानेच या राजकारणात आणला आहे, अंतरपाट वगैरे. ज्यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एका मंचावर आले त्यावेळी ते म्हणाले की आमच्या दोघांमधील अंतरपाट काढून घेणारा म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल. पण हे असे उद्धव ठाकरे हे आता बदफैली झालेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही म्हणाला तर असं काय घडलं, उद्धव ठाकरे हे बदफैली कसे झाले? मित्रांनो, तुम्हाला 2019ची विधानसभेची निवडणूक आठवत असेल. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने मिळून युती करून आणि छोटे मोठे इतर पक्षसुद्धा त्यांच्यासोबत होते, या महायुतीने ती निवडणूक लढवली आणि त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी होती. मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल किंवा त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष असतील, अशी ही द्वंद्व होतं. कोणाचं? महायुती आणि महाविकास आघाडीचं. दोघांचं काय झालं? द्वंद्व झालं. आणि ह्या द्वंद्वामध्ये विजयी कोण झाला तर महायुती. महायुतीच्या गळ्यात विजयश्री टाकण्यात आली आणि ही कोणी टाकली? खुद्द जनतेने, खुद्द मतदार राजाने. मग ह्या मतदार राजाने ज्यांना निवडलंय आणि ज्यांची ती युती निवडून दिली आहे, त्यांना बहुमान दिलं आहे, बहुमत दिलं आहे, असा युतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं. मित्रांनो, त्यांना कोणाकडून हाळी आली? त्या दरम्यान ज्यावेळी सरकार स्थापन करायचं होतं त्यावेळी त्यांना कोणाकडून हाळी आली? ती हाळी आली कोणाकडून? तर शरद पवारांकडून. आणि त्या हाळीला ते टाळी द्यायला गेले आणि त्यांनी टाळी दिलीसुद्धा, शरद पवारांच्या हाळीला टाळी दिलीसुद्धा. म्हणून मी म्हणालो बदफैली नेता. बदफैली जशी एखादी विवाहित स्त्री असते की आपण लग्न झालं आहे, विवाहबद्ध झालो आहे, आपल्या नवऱ्याशी आपल्या पतीशी प्रामाणिक न राहता ती अगदी गावभर फिरते आणि टाळ्या देत बसते दुसऱ्या परपुरुषांना, अशा स्त्रीला आपण बदफैली म्हणतो. किंवा एखादे पुरुषसुद्धा विवाह झाला आहे, एखाद्या स्त्रीबरोबर त्याचा विवाह झाला आहे, तो संसार सुखाचा करायचा, एकपत्नी हे व्रत सांभाळायचं, ते न करता तो समाजामध्ये जाऊन इतर स्त्रियांना टाळ्या देत बसतो. मित्रांनो, लक्षात आलं का? त्याला आपण बदफैली पती म्हणतो. असा बदफैली पती किंवा बदफैली पत्नी, तसाच हा बदफैली नेता. आता तुमच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या हिमतीवरती तुम्हाला ते साध्य करता येत नाही, तो मुकाम साध्य करता येत नाही, तुम्हाला ते सरकार स्थापन करता येत नाही. मग तुम्ही काय करता? युती करता किंवा आघाडी करता. मग तुम्ही युती करायचं ठरवलं आहे आणि निवडणुकाच्या पूर्वी तुम्ही ही युती केलेली आहे. निवडणुकीच्या पूर्वी, विवाहबद्ध होण्यापूर्वी तुम्ही हे ठरवलेलं आहे आणि जगालाही सांगितलं आहे, पत्रिकाही वाटली आहे तुम्ही की आम्ही आता दोघं विवाहबद्ध होतोय कधी, आणि ते संसार स्थापन करतोय, विवाहबद्ध होऊन आम्ही संसार स्थापन करतोय, संसार करतोय, गुण्या गोविंदाने आम्ही आता नांदतोय, नांदा सौख्य भरे. आता आम्ही तर तसाच आशीर्वाद दिला ना, मतदार राजाने तसाच आशीर्वाद दिला, नांदा सौख्य भरे. पण शेवटी तो बदफैली नेता असेल तर मग कुठली तरी हाळी ऐकतो, कोणीतरी दिलेली हाळी ऐकतो. मग ती हाळी ऐकली की तो टाळी द्यायला जातो, कारण त्याला तिथे काहीतरी सुख वाटत असते, सुख मिळत असते, सुख दिसत असते, त्या सुखाच्या दिशेने जातो तो.
मग पैशाचा सुख असो, जमीन जायदादीचं सुख असो, आणखीन कसलं सुख असो, आणखीन कसली लालच असो, अशा त्या लालचीपोटी तो मग त्या हाळीला टाळी देतो. तशीच ती घटना घडली 2019मध्ये. मित्रांनो, एकदा घडलं, एवढा संसार चालला होता त्यांचा एक 20-1 वर्षाचा, असं त्यांचं म्हणणं आहे, 15-20 वर्षाचा त्यांचा तो सुरळीत चाललेला संसार त्यांनी मध्येच मोडला आणि हाळीला टाळी दिली. हा एक प्रसंग तुम्हाला लक्षात असेलच. त्यानंतर परत त्याने एका हाळीला टाळी दिली, ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. त्यांच्यासोबत त्यांनी युती केली, त्यांच्यासोबतसुद्धा युती केली लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर. मित्रांनो, ती युतीसुद्धा तुम्ही ऐकली असेल, त्या हाळीला दिलेली टाळीसुद्धा तुम्ही बघितली असेल आणि त्याचा गवगवासुद्धा केला, त्याच्या पत्रिकासुद्धा वाढल्या, विवाहबद्धसुद्धा झालेत. पण पुढे जाऊन संसार थाटायच्या अगोदरच काडीमोड घेतला. <laughs> म्हणजे तलाक तलाक तलाक, आणि दुसऱ्याची हाळी ऐकली आणि मग तिसऱ्याबरोबर तिसऱ्याला टाळी द्यायला गेले. हा जो प्रामाणिकपणा आहे ना उद्धव ठाकरेंचा, तो अगदी वाखाणण्यासारखा आहे. ही दुसरी हाळीला टाळी तुम्ही ऐकलीच असेल. आता तिसरी हाळी आणि तिसरी टाळी ती कोणती, तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता एकत्र येणार आहेत. राज ठाकरेंनी हाळी दिली. बघा मित्रांनो, मराठी भाषेच्या निमित्ताने राज ठाकरेंनी हाळी दिली आणि लगेच तत्पर होऊन तत्परतेने धावत पळत गडबडीत उद्धव ठाकरे गेले आणि त्यांनी टाळी दिली राज ठाकरेंना. आणि त्यांचा 20 वर्षाचा जे मनमुटाव होता तो त्याने दूर केला, गळाभेट झाली, अंतरपाट गेला दोघांच्या मधला काढून घेतला आणि ते विवाहबद्ध झाले. गंमत आहे की नाही मित्रांनो? सावधान. आता सावधान मी तुम्हाला करतोय, उद्धव ठाकरेंना नाही करत सावधान, तुम्हाला. काय तर उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना टाळी दिली, तुम्ही ऐकलीच. त्या टाळीचा गजर आवाज अगदी दाही दिशेला दुमदुमला. आता दोन भाऊ एकत्र आले आहेत. आता काय म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या निवडणुकीमध्ये, म्युन्सिपाल्टीच्या निवडणुकीमध्ये काय अगदीच कायापालट करणार आहेत ह्या महाराष्ट्राच्या राजकारणाचा, अशा अगदी थापा ऐकल्या असतील तुम्ही अनेक विश्लेषकांकडून. आणि ही इच्छा कोणाची होती मित्रांनो? उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र यावे ही इच्छा कोणाची होती? तर ह्या बुद्धिजीवींची, त्यांच्या बुद्धीची कीव करावी अशी वाटते. अनेक विश्लेषक, राजकीय विश्लेषक आपल्या अकलेचे तारे तोडत होते. अनेक पत्रकार, अनेक संपादक आपल्या अकलेचे तारे तोडत होते.
की गेले कित्येक वर्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. आता अमुक झालं की तमुक होणार आहे, तमुक झालं की अमुक होणार आहेत आणि मग दोघं एकत्र येणार आहेत आणि दोघं सौख्यभरे नांदणार आहेत. नांदा सौख्यभरे. आली लग्न घटी समीप नवरा हो निया हावरा. अरे हावरा हावरा झाला तो. ही मंगलाष्टक अगदी उद्धव ठाकरेंना सटीक बसतात. त्याला हावरा हव्यास सुटला आणि मग लोभापाठी तो एकाला सोडून दुसऱ्याच्या पाठी धावतो आणि मग एकाने दिलेली हाळी विसरून दुसऱ्याची हाळी ऐकतो. अगदी त्याचा कानोसा घेतो. हा हा आली आली, राज ठाकरेंनी दिलेली हाळी पोचली, आता राज ठाकरेला जाऊन टाळी देऊया. दिली टाळी, झालं, मनमुटाव संपला, गळेभेट झाली, सगळं झालं. अगदी त्या मंचावरती काय काय आणाभाका घेतल्या, आता आम्ही आयुष्यात वेगळे होणार नाही वगैरे वगैरे. राज ठाकरेंनी सांगितलं नाही, उद्धव ठाकरेंनी सांगितलं आम्ही आता आयुष्यात वेगळे होणार नाही, आता दोघांची आमची भावांची गट्टी जमलेली आहे. एवढं सांगितल्यानंतर आता नुकतंच अधिवेशन झालं, कसलं? विधानसभेचं आणि विधान परिषदेमध्ये. त्या अधिवेशनामध्ये, त्या विधान परिषदेच्या अधिवेशनामध्ये तुम्हाला नुकतीच एक बातमी ऐकायला मिळाली असेल, ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली हाळी. <laughs> मित्रांनो लक्षात आलं का? बघा आणखीन एक हाळी, देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली हाळी. आता त्याचं निमित्त काय होतं तर दानवे, दानव्यांनी दाणादाण उडवून टाकली. मित्रांनो लक्षात आलं का? दानवे, त्या दानव्यांनी दाणादाण उडवून टाकली. आता दानव्यांची काय होती? निवृत्ती होती, विरोधी पक्षनेता म्हणून त्यांची निवृत्ती होती, अंबादास दानवे. आता ह्या अंबादास दानव्यांची निवृत्ती होती, त्या दरम्यान सर्वांनी आपापली भाषणं ठोकलीत. त्याच्यात उद्धव ठाकरेंनी सुद्धा अगदी टोमणे मारत मारत, उद्धव ठाकरेंनी सुद्धा टोमणे मारत मारत एक भाषण केलं. त्या भाषणामध्ये ते म्हणाले दानवेंना, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हा एक टोमणा मारला त्यांनी. कोणाला? तर खुद्द वर्तमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. पण त्यांना ही गोष्ट लक्षात नाही आली, देवेंद्र फडणवीस पुन्हा येईन पुन्हा येईन म्हणून ते पुन्हा आलेत आणि तुमच्या मड्यावर बसलेत, असंच म्हणायला हरकत नाही, मानेवर नाही मड्यावर बसलेत आणि ते मडं उचललं तुमचं.
ही परिस्थिती आली तुमची, तरी तुम्ही अजून टोमणेच मारतात. पण तरीसुद्धा ही सर्व भाषणं झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी भाषण दिलं, साक्षात मुख्यमंत्र्यांनी, जे पुन्हा आलेत, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणत पुन्हा आलेत. आणि यांची पळती भुई थोडी झाली, पायाखालची जमीन सरकली आणि भूतो ना भविष्यतो असा त्या महायुतीला विजय मिळाला. ह्या महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला अगदी भरघोस मतदान केलं. भूतो ना भविष्यतो. आणि त्या भूतो ना भविष्यतो झालेल्या विजयावरती आरूढ होऊन आलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाषण ठोकलं. त्या भाषणाच्या दरम्यान त्यांनी उद्धव ठाकरे यांना काय केलं, उंगली निर्देशित केला, त्यांच्याकडे बोट दाखवून ते काय म्हणाले, आम्ही आता काय तिकडे येणार नाही. काय म्हणाले ते उद्धव ठाकरे यांना, तुम्ही काळजी करू नका, आम्ही तिकडे येणार नाहीत, म्हणजे आम्ही विरोधी पक्षात येणार नाही आहे, आम्ही सत्ताधारी पक्षातच राहणार आहोत. आता तुम्ही आणखीन पुढचे 5 वर्ष 10 वर्ष वाट पहा, आम्ही परत विरोधी पक्षनेत्यांमध्ये येणार नाही आहोत, आम्ही विरोधी पक्षनेते म्हणून होणार नाही आहे, आम्ही आता यापुढे काय होणार आहोत, सत्ताधारीच असणार आहोत. तुम्हाला यायला एक संधी आहे. ते का म्हणाले, तुम्ही येऊ शकता, एवढंच ते बोलले, तुम्ही येऊ शकता इकडे सत्ताधाऱ्यांमध्ये तुम्ही येऊ शकता. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना काय केलं, इन्व्हाइट केलं, म्हणजे या, येऊ शकता. मित्रांनो, ही इन्व्हाइट केल्याबरोबर उद्धव ठाकरे अगदी गुडघ्याला बाशिंग लावून त्या हाळीला टाळी द्यायला गेले. मग आपल्या चिरंजीवला घेऊन अगदी त्या देवेंद्र फडणवीस यांची गळाभेट घेतली, तुम्ही पाहिली असेल. मित्रांनो, लक्षात आलं का, काय गंमत आहे की नाही? गुडघ्याला बाशिंग लावून उभा असलेला हा नवरदेव, पण गुडघ्याला बाशिंग लावून उभा असलेला नवरदेव एकाच त्या नवरीशी, एकाच महिलेशी विवाह नाही करत. तो काय करतो, विवाह करतो, त्यानंतर त्याला हाळी ऐकायला येतात, त्याचे कान वाजायला लागतात, मग त्या हाळीला टाळी द्यायला निघतो आणि मग तो बदफैली होतो. लक्षात आलं का, ही गंमत आहे. पण मित्रांनो, इथे आता तुम्हाला वाटेल की आता देवेंद्र फडणवीस खरोखरच उद्धव ठाकरेंना हाळी देत आहेत का आणि त्यांची टाळी मागतायत का? मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे एक कसे आहेत, अगदी मुरलेले नेते आहेत, अगदी मुरून पुरलेले नेते आहेत, मुरून पुरलेले नेते आहेत. एक अकेला देवेंद्र क्या करेगा असा ज्यावेळी सुप्रिया सुळे शरद पवारांच्या सुकन्या ह्या म्हणाल्या होत्या, तेव्हा अकेले देवेंद्रने क्या क्या नाही किया, काय काय नाही केलं.
अगदी त्यांच्या पित्याश्र्यांची बसलेली जी खुर्ची होती, सिंहासन होतं, आसन होतं, तेच काढून घेतलं आणि त्या सिंहासनावरती, त्या आसनावरती कोणाला बसवलं तर त्यांच्या पुतण्याला, अजितदादा पवार यांना. म्हणजे बघा, अकेला देवेंद्र क्या क्या करेगा. असो मित्रांनो, पण देवेंद्र फडणवीस यांनी जी दिलेली हाळी आहे ना, ती का दिली आहे तर एक म्हणजे उद्धव ठाकरेंचा स्वभाव गुणधर्म दाखवण्यासाठी. हाळी दिली की ते लागलेत पळायला त्या हाळीच्या दिशेने, हे दाखवण्यासाठी. हे किती लालची आहेत, लोभी आहेत, मतलबी आहेत, स्वार्थी आहेत, हे दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यांनी ज्यावेळी ते मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसूनसुद्धा त्यांनी या महाराष्ट्रासाठी काम करायला हवं होतं, महाराष्ट्रातील जनतेसाठी काम करायला होतं, पण त्यांनी त्याच्या विरोधात जाऊन, त्याच्या अपरोक्ष, त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काय केलं तर आपल्या विरोधात बसलेले जे देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ आपले इतर नेते आहेत, त्या नेत्यांना त्यांनी अगदी तोंडसुख घ्यायला सुरुवात केली देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात. अगदी अमित शाह, नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल ते तोंडसुख घेत बसले. अरे आपल्याला मिळालेली संधी भले आपण लालची होऊन, मतलबी होऊन, हाळीला टाळी देऊन आपण ती मुख्यमंत्री ची खुर्ची आपण बळकावलेली आहे, मग बळकावलेल्या त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीचा अगदी चांगला वापर करायला पाहिजे तर गैरवापर करायला लागले. असे हे उद्धव ठाकरे. असो, तर देवेंद्र फडणवीस यांनी जी हाळी दिली ती यांचा मुखवटा उतरवण्यासाठी, यांचा चेहरा दाखवण्यासाठी उद्धव ठाकरेंचा, की ते हाळीला कशी टाळी देतात. दुसरी गोष्ट काय आहे तर त्यांनी आपल्यासोबत असलेले जे आहेत इतर पक्ष, त्या पक्षातील नेत्यांना एक आगाह केलं की आम्ही कोणालाही बांधील नाही आहोत आणि कोणीही आम्हाला बांधील नाही आहे, आम्ही शेवटच्या मोमेंटला काही निर्णय घेऊ शकतो राजकीयदृष्ट्या. हा त्यांनी इतर पक्षातील नेत्यांना दिलेला एक संदेश आहे, इशारा आहे असाही समजा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं का? आणि ते किती चाणक्य आहेत, ते किती कृष्णनीतीने चालतात, ते किती चाणक्य नीतीने चालतात, ते कसे चाणक्य आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. विदुर नीती, कृष्णनीती आणि चाणक्य नीती. या तीन नीतींना खूप महत्त्व आहे इतिहासामध्ये. या तिन्ही नीतीच्या दृष्टीने ते चालतात, ते निर्णय घेतात, ते वक्तव्य करतात, ते विचार करतात. त्यांनी आपल्या नेत्यांनासुद्धा हा एक इशारा दिलेला आहे, मी काही करू शकतो, वेळ आली का परिस्थितीनुसार वेळेनुसार मी कोणताही निर्णय घेऊ शकतो, ज्या निर्णयातून ह्या देशाचं, ह्या राष्ट्राचं, ह्या राज्याचं भलं होणार आहे, आपल्या पक्षाचं भलं होणार आहे, असा मी निर्णय घेऊ शकतो. केलेला तो प्रयोग सफल झाला आहे हेही मी सिद्ध करू शकतो. हे त्या देवेंद्र फडणवीस यांनी दाखवून दिलं. मित्रांनो, लक्षात आलं का? पण इथे विषय काय आहे आपला, तर उद्धव ठाकरे हे गुडघ्याला भाशिंग लावून बसलेले एक असे पती आहेत, असे राजनेता आहेत की ते बदफैली आहेत. ते हाळीला टाळी द्यायला अगदी तत्पर असतात, अगदी धावत असतात, पळत असतात. ते म्हणत होते की भाजपामुळे आमची वाताहत झाली, आम्ही एवढी वर्ष कुसलो युतीमध्ये, मग कुसल्यानंतर परत परत ते हाळीला टाळी द्यायला का धावताय तुम्ही, का धावताय, का फोन करताय, का त्यांची पुढ्यात पायघड्या पसरताय? अरे लढा ना तुम्ही, करून दाखवा आपल्या कर्तृत्वावरती, आपल्या क्षमतेवरती. कशाला ह्याच्या हाळीला आणि त्याच्यात हाळीला टाळी द्यायला धावताय? तुमच्यात जर कर्तृत्व असेल, तुमची जर लायकी असेल, तुमच्यात जर क्षमता असेल, तुम्हाला हाळीला टाळी द्यायची आवश्यकता नाही. तुम्ही स्वतःच्या बलबुत्यावरती, स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती करू शकता. आणि तुम्ही हाळी द्या आणि समोरच्याला टाळी द्यायला प्रवृत्त करा. मी आपल्या उद्धव ठाकरेंना सांगतोय. आता टाळी देणारे बाळासाहेबांच्या वेळेला समोरचे होते, दुसरे होते, त्रयस्थ होते. बाळासाहेबांनी हाळी दिली, या युतीमध्ये या, त्यामुळे भाजपा युतीमध्ये आला, त्यामध्ये रिपब्लिकन युतीमध्ये आला. हां, हाळीला टाळी देण्यासाठी बाळासाहेब कधी टाळी द्यायला कुठे पळत नव्हते उंबरठा ओलांडून त्या मातोश्रीचा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल नक्की काय सांगायचं आहे आणि मला काय लक्षात आणून द्यायचं आहे. उद्धव ठाकरे नक्की कशा प्रकारचे नेते आहेत, ते नेते आहेत की नाही हा एक आधी पहिला प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते? वास्तवावर बोलू काहीतरी. मित्रांनो, या वास्तवाला मी दिलेल्या हाळीला एक टाळी द्या. ही टाळी म्हणजे काय, तर लाईक करा.
माझ्या या का हाळीला टाळी द्या, ते म्हणजे काय, सबस्क्राईब करा. मित्रांनो लक्षात आलं का? माझ्या एका हाळीला एक टाळी द्या म्हणजे माझा व्हिडिओ शेअर करा. आणि एक सर्वात मोठी हाळी आहे, माझी एक हाळी आहे, त्याला एक टाळी कशी द्यायची तर कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडायचे, म्हणजे आपले विचार पूर्ण होतील. लक्षात आलं का? माझ्या हाळीला टाळी द्या. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, कमेंट बॉक्समध्ये मांडा, लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.